नागेश पाटील आष्टीकर मला भेटायला आले, यामध्ये कोणतेही राजकारण नाही. अब्दुल सत्तार. मी हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि नागेश पाटील आष्टीकर हिंगोली जिल्ह्याचे खासदार आहेत. माझ्या बंगल्यावर आणि मंत्रालयात ते भेटायला आले, यामध्ये कोणतेही राजकारण नाही. ते जिल्ह्याच्या कामासाठी आले होते. आमदार संतोष बांगरसुद्धा होते. राजकारणामध्ये eknathshinde मला जे जे आदेश देतील त्याचे मी पालन करतो, यामध्ये कुठेही राजकारणाचा संबंध नाही. आत्ताची भेट राजकीय नव्हती. चहानंतर गप्पा होत असतात, पण फक्त गप्पा राजकीय असतात असं नाही. पालकमंत्री म्हणून मला जो अधिकार आहे त्या संदर्भात कामासाठी ते आले होते. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जी जी जबाबदारी देतात ती पार पाडणं मी पाडतच आहे. कोणाला पक्षात घ्यायचं, कोणाला पक्षात नाही घ्यायचं हे सर्व मुख्यमंत्री eknathshinde ठरवतील. फक्त eknathshinde यांना तो अधिकार आहे. मी कोणावरही नाराज नाही. माझ्यावर सर्वांचा विश्वास आहे. माझी कधीही नाराजी होणार नाही. अनेक राजकीय घडामोडी आमच्या जिल्ह्यात, आमच्या मराठवाड्यात घडतात, पण आमचे नेते एकनाथ शिंदेच ते बोलतात, त्याचे पालन करणारा मी कार्यकर्ता आहे, असे अब्दुल सत्तार यांनी सांगितलेलं आहे.
मी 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 हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, ते हिंगोली जिल्ह्याचे खासदार आहेत. माझ्या बंगल्यावर आले, भेटायला आले, मंत्रालयात भेटायला आले. अशा पद्धतीमध्ये कुठेही राजकारण नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे ते फक्त जिल्ह्याच्या कामासाठी आले होते आणि आमदार बांगर साहेब बी होते. दोघांशी मी चर्चा केली, त्याच्यामध्ये कोणताही राजकारण नाही.
तुम्ही राजकारण नाही म्हणताय, मात्र महाराष्ट्रानं 2 वर्षापूर्वी ऐन विधान परिषदेच्या निवडणुकीलाच असं एक चित्र पाहिलं की एक वेगळं राजकारण झालं आणि तुम्ही सगळे गुवाहाटीला गेला होतात.
राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेस eknathshinde साहेब जे मला आदेश देतात त्याचा मी पालन करतो, त्यामध्ये कुठेही राजकारणाचा संबंध नाही. आता जी आमची ही भेट होती ही काही राजकीय नव्हती आणि अनेक जे लोक येतात त्याच्यामध्ये खासदार नागेश पाटील हे माझ्याकडे आले होते. याच्यामध्ये
पण जेव्हा दोन राजकारणी भेटतात तेव्हा राजकारणावर चर्चा होत नाही असं होत नाही.
असं होत नाही.
नाही, आता चहा पिल्यानंतर चहावर गप्पा चप्पा होतातच, पण त्या राजकारणाच्याच असतात असं कधी नाहीये. परंतु जे काही निर्णय आहे हे जे पालकमंत्री म्हणून मला घेण्याचा अधिकार आहे त्यामध्ये त्यांना काम मागण्याचा, जिल्ह्याची चर्चा करण्याचा अधिकार आहे आणि अशीच ती चर्चा होती.
तुमच्याकडे इन्कमिंग सुरू होतंय का?
सध्या अशी एक चर्चा आहे सत्तार साहेब, या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही सुद्धा नाराज आहात अशी चर्चा आहे आणि त्या अनुषंगाने ही भेट झाली असं म्हणायचं का?
या निमित्तानं.
एक लक्षात घ्या, सन्माननीय eknathshinde साहेब याच्यावर उत्तर देऊ शकतात.
अरे ढकलू नका.
कोणाला पक्षात घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं ही चर्चा करण्याचा अधिकार आमचे पक्षाचे नेते, आमचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेबाला आहे.
पण वाया तुम्ही आहात का? हा प्रवेश वाया तुम्ही असेल का?
आता कधीही कोणताही काम करायचं आहे तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर जी जी जबाबदारी ते देतात ती जबाबदारी पार पाडण्यामध्ये मी कुठेही कमी पडत नाही.
Bureau report, SBN Marathi, Hingoli.